आजाद हिंद संघटना महाराष्ट्र की ओर से सुभाष चंद्र बोस की मनाई गई जयंती और किया गया पैन कार्ड शिविर का आयोजन। आइए हम आपको ले चलते हैं भिवंडी के ग्रामीण सेलार गांव में, जहां गत दिन पैन कार्ड का शिविर लगाया गया और वहीं पर नेता सुभाष चंद्र बोस की जयंती मनाई गई, जहां काफी लोग मानने और चाहने वाले जमे रहे और उनके समक्ष नेताजी सुभाष चंद्र बोस की जयंती मनाने के बाद पैन कार्ड शिविर का आयोजन किया गया था, जहां काफी लोगों ने इसका लाभ उठाया।
आहे ज्येष्ठ श्रेष्ठ ज्यांनी हे कार्य आधी सुरू केलं होतं, पण आम्हाला काही त्याला हातभार लावता आला नाही. पण आज आम्ही त्यांच्याकडे प्रेरणा घेऊन आमच्या सतीशचंद्र रोठे यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, आम्हाला म्हणजे प्रेरणा हे केलं, प्रोत्साहित केलं की तुम्ही अशा प्रकारचं कार्य घ्या आणि तरुणांना याच्यात सामावून घ्या, कारण हे पुढे चाललं पाहिजे. यासाठी हा आमचा पहिला उपक्रम आहे, पहिला प्रयत्न आहे आणि यासाठी सगळे इतके मान्यवर, ज्येष्ठ वगैरे सगळे उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचं मी आमच्या संघटनेच्या वतीने खूप खूप आभारी आहे.
प्रथम 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना विनम्र अभिवादन. आज 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आम्ही पूर्ण भारतभर साजरी करत आहोत. आझाद हिंद संघटनेमार्फत आम्ही भरपूर चांगल्या चांगल्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम लावलेला आहे. तसेच आज शेलार जिल्हा परिषद शाळा इथे आम्ही शालेय वस्तूचा वाटप तसेच पॅन कार्डचं एक शिबिरसुद्धा इथे आयोजित केलेलं आहे. आणि येत्या 26 जानेवारीला आम्ही माणुसकीची भिंत, मला वाटतं आपल्या भिवंडीमध्ये पहिलाच असा उपक्रम असेल, पहिलाच उपक्रम असेल पूर्ण तालुक्यामध्ये माणुसकीची भिंत आपण सुरुवात करत आहोत आझाद हिंद संघटनेच्या मार्फत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द
मॅडम आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि आमचे संस्थापक अध्यक्ष सतीशचंद्र रोटे पाटील हे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी करत असतात. त्यांच्या या सहकार्याने आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हे कार्य करणार आहोत. त्यामुळे आम्हाला नेताजींच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आणि बाळासाहेबांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. बाळासाहेबांची आज 91वी जयंती आहे, त्यामुळे तळागाळातल्या शिवसैनिकापर्यंत ही जयंती साजरी केली जाते. तसेच तमाम हिंदुत्वाचे कैवारी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा विनम्र अभिवादन.
त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर झाले. अशा अनेक अशा जयंत्या ज्या साजरी करायला पाहिजेत, ज्या होत नाही आहेत, त्या प्रकारे त्या करायला हव्यात. या प्रत्येक सरकारी कार्यालय झाले, शाळा झाल्या, या प्रत्येक ठिकाणी हे साजऱ्या व्हाव्या. याकरिता जे आझाद हिंद संघटना जी पूर्ण महाराष्ट्रभर हे.